दैनिक महान कार्यचे कार्यकारी संपादक महेश पवार व प्रतिनिधी संतोष पाटील यांना आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. पुण्यातील आघाडीची वृत्तसंस्था असलेल्या पुणे न्यूज एक्सप्रेसचा महत्त्वाचा आदर्श पत्रकार पुरस्कार दैनिक महान कार्यचे कार्यकारी संपादक महेश पवार आणि दैनिक महान कार्यचे जिल्हा प्रतिनिधी संतोष पाटील यांना नुकताच जाहीर झाला आहे. येत्या 25 ऑगस्टला कोल्हापूरच्या शाहू स्मारक भवन येथे या पुरस्काराचं वितरण मोठ्या दिमाखात समाजातील वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते केलं जाणार आहे. दैनिक महान कार्यचे कार्यकारी संपादक महेश पवार यांनी कोल्हापूर जिल्हा आणि सीमा भागातील सामाजिक, आर्थिक, राजकीय, क्रीडा, मनोरंजन, कृषी आदी क्षेत्रातील विविध घडामोडींवर केलेले सडेतोड लिखाण आणि कामगार, कष्टकरी, शेतमजूर, व्यापारी, युवक, युवती, महिलांच्यासाठी विविध प्रश्नांना आपल्या लेखणीतून न्याय मिळवून दिलेल्या घटनांची दखल घेत त्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आल्याचे पुणे न्यूज एक्सप्रेसच्या वतीनं सांगण्यात आलं. तसेच दैनिक महान कार्यचे जिल्हा प्रतिनिधी संतोष पाटील यांनी अगदी सुरुवातीच्या काळापासून अगदी पहाटे 4 वाजता अंक विक्री करणं, अंक विक्री झाली की संपूर्ण जिल्ह्यातील जाहिराती गोळा करणं, त्याचबरोबर त्या प्रसिद्ध झाल्यावर त्यांची वसुली करणं आणि या प्रवासात निदर्शनास येणाऱ्या बऱ्याच वाईट गोष्टींवर बातमीच्या माध्यमातून आवाज उठवणं आणि त्यातून समाजातील घटकांना न्याय मिळवून देणं या त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान हा पुरस्कार जाहीर होताच दैनिक महान कार्यचे कार्यकारी संपादक महेश पवार आणि जिल्हा प्रतिनिधी संतोष पाटील यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.